खुर्चीमाळ गावात ऐंशी वर्षीय वृद्ध महिलेला बिबट्याने फरफटत नेले. तळोदा तालुक्यातील खुर्चीमाळ गावातील घटना. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील खुर्चीमाळ गावात काल रात्री एका ऐंशी वर्षीय वृद्ध महिलेवर बिबट्याने हल्ला करत महिलेला जंगलात तब्बल पाचशे मीटर फरफटत नेला. दुर्दैवाने या बिबट्याच्या हल्ल्यात वृद्ध महिला रोडवीबाई खायल्या नाईक हिचा दुर्दैवी मृत्यू झाला. महिलेच्या ओरडण्याचा आवाज ऐकून शेजारी आणि कुटुंबातील लोक जागे झाले. त्यांनी एकत्र येऊन लाठ्या, काठ्या व बॅटरी घेऊन महिलेचा शोध घेण्यास सुरुवात केली. शोध घेतल्यावर महिला एका निर्जन ठिकाणी जखमी अवस्थेत आढळून आली. बिबट्याने त्यांच्यावर गंभीर हल्ला केला होता आणि त्याच ठिकाणी तो दबा धरून बसला होता. मात्र ग्रामस्थांचा गोंधळ व मोठ्या उपस्थितीमुळे तो घटनास्थळावरून पळाला. घटनेनंतर संपूर्ण गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामस्थांनी घटनास्थळाजवळ रात्रभर पहारा दिला. पहाटेच्या सुमारास बिबट्याने पुन्हा त्या ठिकाणी येऊन हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र ग्रामस्थांच्या मोठ्या उपस्थितीमुळे त्याला तिथून पळ काढावा लागला. महिलेच्या मृतदेहाला तातडीने तळोदा उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आले. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस पाटील लक्ष्मण नाईक यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी वन विभाग आणि पोलीस ठाण्याला यासंबंधीची माहिती दिली. वन विभागाने या भागात बिबट्याला पकडण्यासाठी सापळे लावण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. नागरिकांना रात्री घराबाहेर न पडण्याचे व सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तळोदा पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली आहे. या घटनेमुळे खुर्चीमाळ परिसरात बिबट्याच्या दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामस्थांनी वन विभाग व प्रशासनाला तातडीने उपाययोजना करण्याची विनंती केली असून बिबट्याचा वारंवार होणारा वावर हा या भागातील गंभीर प्रश्न बनला आहे. वन्यजीव आणि मानवी वस्तीतील संघर्षामुळे अशा घटनांमध्ये वाढ होताना दिसून येत आहे. तरी नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे. K ten news network, Nandurbar.